महाराष्ट्राच्या दैदिप्यमान आणि सुवर्णकाळामध्ये सर्वांचं स्वागत आहे. काल दादांनी सरळ सरळ सांगितलं की तुम्ही मला मत दिला त्याचा अर्थ तुम्ही मला विकत घेतलेलं नाही, मी तुमचा घरगडी नाही, तुम्ही माझे मालक नाही आहात. तिकडं संजय गायकवाडनी तर महाराष्ट्राच्या मतदारांची, मतदार राजाची इज्जत वेशीवरती नेऊन टांगली. त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या मतदारांना वेश्यासोबत तुलना केलेली आहे. त्याच्यासोबतच तिकडं धनंजय मुंडे तर लोकांना घोडे लावत फिरत आहेत, त्यांच्याच व्हिडिओ व्हायरलमधून आलेली ही गोष्ट आहे. त्याच्यामध्ये आता लाडक्या बहिणीचे 60 लाखाच्या आसपास फॉर्म कट होणार आहेत. हां, बाकीचे उरलेले हळूहळू कट होतील. चला एक एका गोष्टीला आपण उलगडू. महाराष्ट्राची सध्याची सिच्युएशन अशी का होत चाललेली आहे? गेल्या 11 वर्षापासून गल्ली ते दिल्लीपर्यंत यांचं सरकार आहे. हे सगळे एक से बडकर एक योजना घेऊन आलेले होते. त्या योजना कुठं आहेत? त्या योजनेमध्ये तुम्ही ह्या लोकांना भाळलेले होता, तर त्या योजना हे राबवू शकत नाहीत. महाराष्ट्राची आजची अवस्था बिकटच्या बिकट होऊन गेलेली आहे. इथं ना शेतकऱ्याला भाव देण्यासाठी पैसे आहेत, ना बेरोजगारांना काम देण्यासाठी पैसे आहेत, ना आता पुढच्या वेळेस लाडक्या बहिणीला देण्यासाठी सुद्धा पैसे नाही आहेत. कारण हा सगळा पैसा अदानी अंबानीच्या खिशामध्ये घातलेला आहे यांनी. मग आता तुम्हाला काही ना काही दिलं पाहिजे, मग तुम्हाला हे देत आहेत एक से बडकर एक कॉन्ट्रोवर्सीज, महाराष्ट्रामध्ये होणारे एक से बडकर एक किस्से. मग त्याच्यामध्ये किती जीव जातील, काय जातील, ह्याच्याशी काहीही देणं घेणं नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला आता काही ना काही देणं आहे आणि ते देत आहेत ब्रेकिंग न्यूज. तुम्हाला येणाऱ्या 5 वर्षामध्ये प्रत्येक नेता काही ना काही बरगळताना दिसेल आणि त्याला डिपेंड करताना पूर्ण अपोजिशन पार्टी किंवा बाकीचे पार्ट्याच दिसतील. मग त्याच्यामध्ये काही न्यूज येतील. काल न्यूज आली की शरद पवार तिकडं चाललेत, अजित पवार इकडं निघालेत. हे फक्त आणि फक्त माकडाच्या उड्या आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये करण्यासारखं काहीच नाही. महाराष्ट्राचे 65% शेतकऱ्यासाठी यांच्याकडं ना कर्ज माफीसाठी पैसा आहे, ना ह्यांना हमी भाव देण्यासाठी पैसा आहे. हेच देवेंद्र फडणवीस बोलले होते की आम्ही निवडून आल्यानंतर 6,000पेक्षा जास्त सोयाबीनला भाव देऊ. दिले का? हेच देवेंद्र फडणवीस 2013च्या वेळेस पायी दिंडी काढले होते. पंकजा मुंडे, पाशा पटेल त्या लातूर ते औरंगाबाद तिकडं नागपूर कुठं तर चालत गेले होते. त्यावेळेस त्यांनी 2013ला सांगितलं होतं की 7,000 रुपये सोयाबीनला भाव भेटला पाहिजे. मग 11 वर्षापासून तुम्ही काय करत आहात देवाभाऊ? त्यांनी निवडून आल्यानंतर सांगितलं होतं की आम्ही शासकीय भरत्या काढू. कुठं आहेत शासकीय भरत्या?
त्यांनी सांगितलं होतं की आम्ही आरोप्यांना सजा देऊ. कुठं आहेत आरोपी? तुमच्याच कडनं आजूबाजूला फिरत आहेत, तुम्ही त्यांना काहीच करू शकत नाही, कारण तुम्हीही आणि तेही सगळे मिळून महाराष्ट्राची वाट लावण्याच्या पूर्णपणे मनसेमध्ये आहात. सगळ्यांना माहीत आहे की संतोष देशमुखाचा खुनी कोण आहे. अजूनही ते लोक बाहेर फरार आहेत. त्या सोमनाथ सूर्यवंशीचा जीव जाऊन त्याच्यावरती हराळी वापायला आली. संतोष देशमुखाच्या सुद्धा मैतीवरती हराळी वापली असेल, ते गावाकडं म्हण आहे, म्हणजे हराळी वापली ह्याचा अर्थ विषय मिटला. तसाच विषय मिटणार आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये अजून काय ना काय नवीन किस्से घेऊन येतील हे. मग ह्याच्यामध्ये संतोष देशमुख बाजूला निघून जाईल. पण हा सुरुवात झाला कुठं होता? हे सरकार असंविधानिक पद्धतीनं निवडून आलेलं होतं. ह्या महाराष्ट्रामध्ये 2100 मतदान असलेल्या जागी 3000 मतदान पडतात. एक कॅन्डिडेटला तर स्वतःचं मत त्याच्या वस्तीमध्ये भेटत नाही. तिकडे मारकडवाडीमध्ये आपले जानकर साहेब मतदान घेण्यासाठी करत होते, ह्यांना नागडं करण्याचा तो प्लॅन होता, पण हे लोक होऊ दिलेले नाहीत. मग त्याच्यावरून लक्ष तुमचं हटवण्यासाठी, त्याच्यावरून तुम्हाला विचलित करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि येणारे 5 वर्ष हेच चालणार आहे. तुम्ही फक्त बघत चला आणि त्याच्यामध्ये नोंद ठेवा की तुम्ही कशासाठी वोट दिला होता ह्यांना. ह्याच्यासाठीच वोट दिला असाल तर हेच एन्जॉय करा. विकास विकास ह्या सगळ्या खोट्या कल्पना आहेत, अंधश्रद्धा आहे. ते 2014च्या आधी विकासासाठी बोलणं, एखादा मंत्री मुख्यमंत्री त्यांच्याकडून चूक झाली तर त्यांची जिम्मेदारी होती, ते स्वतःच्या पदाचा राजीनामा देऊन बाजूला होत होते. आज कुठल्या मंत्र्याची बिंत्र्याची काहीच जिम्मेदारी नाही. काल आपले किरण माने यांनी सांगितलं, म्हणजे पत्रकार परिषद होती पुण्यामध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी चाललेल्या आहेत त्याच्यासाठी गृहमंत्री जिम्मेदार आहेत की नाही. एक काळ होता विलासराव देशमुखने मुंबई बॉम्बस्फोटच्या हल्ल्यामध्ये त्याच्या पोराला रितेशला आणि त्या रामगोपाल वर्माला घेऊन गेले होते. मीडियाने हल्ला उठवला आणि त्यांना संध्याकाळी 6 वाजेपर्यंत राजीनामा द्यावा लागला होता. आज महाराष्ट्रामध्ये नंगा नाच चालू आहे. रोजच्या 5-50 पोरींचे बलात्कार, रोजचे 5-50 कुठल्या कुठं जीव चाललेले आहेत, खुनं होत आहेत, त्याच्या आरोपीला कोण पकडत नाही, तरीसुद्धा गृहमंत्र्याची जिम्मेदारी नाही. हे सगळं अपोजिशन फक्त आणि फक्त राजकारण करण्यासाठी करत आहे असं देवाभाऊ म्हणतात. मग गृहमंत्र्याचं काम काय असतं नेमकं महाराष्ट्रामध्ये? कृषीमंत्री तर महाराष्ट्राचा कोण आहे याच्याशी काहीच देणं घेणं नाही, कारण त्यांनाही माहीत नसेल कृषीमंत्रीपदाचं काम काय असतं. मग ह्या महाराष्ट्रामध्ये सगळे मंत्रिपदं फक्त आणि फक्त स्टेटमेंट देण्यासाठी आहेत. जो सगळ्यात मोठा नेता तो सगळ्यात जास्त स्टेटमेंट देतो आणि जो सगळ्यात जास्त स्टेटमेंट देण्याचा प्रयत्न करतो त्याला थोडं मोठं व्हायचं, त्याला त्याचे घरं भरायचे आहेत. कुठला मंत्री कुठल्या मंत्र्याचे कामं करतोय आज महाराष्ट्रामध्ये?
तुम्ही कमेंटमध्ये सांगून द्या मला की हा मंत्री आहे आणि त्या मंत्र्याचं महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे, लिहून द्या थोडे. मग आज महाराष्ट्राच्या लोकांची जिम्मेदारी काय आहे? ह्यांचे नाटकं बघायचं, ह्यांचा तमाशा बघायचा की तुमच्या हक्कासाठी ह्यांना प्रश्न विचारायचं? बस झालं यार, हिंदू, मुस्लिम, मराठा, OBC सगळ्याच्या सगळे भामटेगिरी केले ह्या 5-10 वर्षामध्ये. आणि तुमच्या हातामध्ये काय आलं? घंटा. कारण तुम्ही ह्या देशामध्ये आणि ह्या राज्यामध्ये तुम्हाला काय पाहिजे हे तुम्ही डिसाईडच केलेलं नाही आजपर्यंत. तुम्हाला कुठली विचारधारा पाहिजे तेच डिसाईड केलेलं नाही. संजय गायकवाड जे बोलले ते महाराष्ट्राची इज्जत काढण्याची गोष्टी बोललेल्या आहेत त्यांनी. त्यांनी पैसे देऊनच विकत घेतलेले. हां, तुम्हालाच पैसे देऊन विकत घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये चारी पाचू बाजून तुम्हाला पैसे दिलेले. तुम्ही मटणावरती विकले गेले, तुम्ही पैशावरती विकले गेले, तुम्ही लाडक्या बहिणीच्या स्कीमवरती विकले गेले. पण तुमच्या हातामध्ये आज काय आहे? तर सगळ्यात मोठं येणाऱ्या पिढीचे कमीत कमी तुमचं आयुष्य तर वाया गेलंच गेलं, जाऊ दे, त्याच्याशी हरकत नाही काहीच, पण तुमच्या पुढच्या पिढीचे 15 ते 20 वर्ष वाया गेले. आज शिकलेले जे 35-40% पोर आहेत त्यांना आज जॉब भेटत नाही. IITच्या पोरांना जॉब भेटणार, तुमच्या साध्या कॉलेजच्या पोरांना कुठं जॉब भेटणार आहे? त्याच्यातच ह्यांनी 14-15 हजार शाळाही बंद करून टाकलेल्या आहेत. आता शाळा शिकण्याचाही अधिकार तुम्हाला कमी जास्त राहणार नाही, कारण तुम्ही मोठ्या महागड्या शाळेमध्ये घालू शकत नाही, लहान शाळेमध्ये पोरं शिकायला नाहीत. तर ही महाराष्ट्राची दुरावस्था तुम्हाला मुबारक हो. माझं काम एवढंच आहे, महाराष्ट्र झोपलेला आहे आणि त्याला जागं करायचं.